हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आशा करते सगळेजण आनंदी आणि निरोगी असतील. तर अमावस्येला आपण बऱ्याच काही सेवा करत असतो, तोडगे करत असतो. घरात आपल्या असणाऱ्या सुखशांतीसाठी, घरात सुखशांतता नांदावी यासाठी, आपल्या मुलांचा चिडचिडपणा, हट्टीपणा कमी व्हावा यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या घरावरती किंवा आपल्या मुला मुलाबाळांवरती किंवा आपल्या परिवारांवरती जर काही वाईट दोष असतील, नजरबाधा असतील किंवा काही अशा गोष्टी असतील ज्याच्याने नकारात्मकता पसरते, अशा गोष्टींना दूर करण्यासाठी आपण बऱ्याच सेवा करत असतो. जे कोणी आध्यात्मिक मार्गात असतील आधीपासूनच त्यांना या सेवा माहिती असतील, पण जे कोणी नवीन सेवेकरी वर्ग आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जॉईन झालेले आहेत आणि ज्यांना कुणालाही सेवा माहीत नाही आहे त्यांच्यासाठी आजची सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. से छोटासा तोडगा आहे, उपाय आहे जो आपण घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी करू शकतो. तर तो तोडगा किंवा उपाय कशा प्रकारे करायचा हे मी तुम्हाला आताच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या उपायासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त एकच गोष्ट लागणार आहे, ती म्हणजे नारळ. नारळ हे जे आपलं सुकलेलं नारळ असतं, जे आपण कळसावरती वगैरे ठेवतो ते नारळ, ओलं नारळ नाही. त्याच्या शेंड्या वगैरे काढलेल्या नसाव्या, त्या अखंड असावं, अगदी शेंडीसहित असावं. त्याच्याने आपल्याला फक्त उतारा करायचा आहे. खूप छोटीशी सेवा आहे, पाच मिनिटं लागणार आहेत. ही सेवा तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायची आहे. तर
दर्श अमावस्या जी आहे ती चोवीस तारखेला अर्थातच मंगळवारी संध्याकाळी सात वाजता लागणार आहे आणि पंचवीस तारखेला दुपारी चार वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. तर जसं मी तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये सांगितलं, आपल्याला तोडगा हा संध्याकाळच्या वेळीच करायचा आहे, त्याच्यामुळे आपण चोवीस तारखेला संध्याकाळी सात वाजता अमावस्या लागल्यानंतर तोडगा करू शकतो.
तर हा जो तोडगा आहे हा कशासाठी करायचा, तर जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की काहींची मुलं हट्टीपणा करतात किंवा चिडचिडपणा करतात, तर आपल्याला असं वाटतं की मुलांना दृष्ट लागलेली असावी किंवा काहीतरी नकारात्मक गोष्टी त्यांच्या आजूबाजूला घडत असतात. तसंच आपल्या घराच्या बाबतीतही आहे. आपल्याला असं वाटतं की आपल्या घरात खूप अशांतता पसरली आहे, कटकटी होत आहेत, भांडणं होत आहेत, नवरा बायकोंमध्ये दुरावा आहे. तर या सगळ्या गोष्टींचा नायनाट करण्यासाठी, या गोष्टी कमी करण्यासाठी आपल्याला जो तोडगा आहे तो या अमावस्येला आवर्जून करायचा आहे. तर खूप सोपा असा तोडगा आहे. हा तोडगा केल्याने, म्हणजे मी पर्सनलीसुद्धा हा तोडगा केलेला आहे आणि या तोडग्याचे जे रिझल्ट आहेत ते तुम्हाला तात्काळ दिसतील. खूप महत्त्वपूर्ण आहे. बरेच सेवेकरी हा तोडगा करत असतात. खूप साधा सोपा उपाय आहे. याने कुणालाही वाईट गोष्ट घडणार नाही किंवा तुमच्या आयुष्यात काही वेगळी गोष्ट घडणार नाही. त्याचबरोबर जर तुम्ही हा तोडगा केला तर समोरच्याचं सुद्धा काही वाईट होणार नाही. आपल्याला कुठल्याही प्रकारची काळा जादू वगैरे करायचा नाही आहे. खूप साधा सोपा उपाय करायचा आहे. आपल्याला करायचा आहे नारळाचा उतारा.
जसं मी तुम्हाला सांगितलं, कोरडा नारळ जे आपण कळसावर ठेवण्यासाठी वगैरे वापरत असतो किंवा पूजेचं जे नारळ असतं ते नारळ आपल्याला या गोष्टीसाठी वापरायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जसं मी सांगितलं अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, सात वेळा उतरत्या क्रमात उतारा करायचा आहे. आता जर तुम्ही हा तोडगा मुलांवरून करत असाल, तुम्ही घरातल्या कुठल्याही व्यक्तींवरून हा तोडगा करू शकता. लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील, आजारी व्यक्ती असतील, तुमचे म्हणजे तुमचा नवरा असेल, हजबंड असतील किंवा घरातील कुठल्या स्त्रिया असतील किंवा घर, तुमचं दुकान किंवा तुमची जी व्यवसायाची जागा आहे, कुठल्याही गोष्टींवर तुम्ही हा तोडगा करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ हातात घ्यायचा आहे, उजव्या हातात ते नारळ घ्यायचं आणि सात वेळा उतरत्या क्रमात तुम्हाला नारळाचा अशा प्रकारे उतारा करायचा आहे. जशी आपण नजर काढतो, तर संध्याकाळच्या वेळी आपली देवपूजा झाली की महाराजांना मुजरा करायचा, आपली जी काही शंका असेल ती त्यांना सांगायची आणि ज्यांच्या वरून तुम्ही उतारा करणार आहात त्यांच्यावरून हा उतारा करायचा आहे. तर त्यांना एका जागी बसवायचं, पायाला कुठली अडी नसावी, सरळ बसावं. ज्यांच्या ज्यांचा आपण उतारा करणार आहोत सरळ त्यांना बसवायचं आणि त्यांच्या भोवती सात वेळा गोलाकार स्वरूपात तुम्हाला हे नारळ फिरवायचं आहे. तर अशा प्रकारे नारळ तुमच्या हातात असेल तर नारळ अशा प्रकारे धरायचं आणि श्री स्वामी समर्थ मनातल्या मनात चांगला विचार करायचा आणि नारळ अशा प्रकारे गोलाकार भागात उतरवायचं. एक, दोन, तीन असं तुम्हाला सात वेळा करायचं आहे. तर हा तोडगा तुम्ही व्यक्तींवरून पण करू शकता, तसेच तुम्ही घरावरून पण करू शकता. तर मी जे तुम्हाला आता हे करून दाखवलं हे व्यक्तींवरून कसं करायचं. जर कुणी आजारी व्यक्ती असतील, बिछाण्यावरून उठू शकत नसतील तर तुम्ही त्यांच्या बेडवरून सुद्धा करू शकता. म्हणजे बेडवर ते झोपलेल्या अवस्थेत असतील तर ते असे झोपलेले असतील तर तुम्ही असं झोपेतल्या झोपेत जरी केलं तरीही चालेल. हे झालं व्यक्तींच्या बाबतीत. तर आता घरावरून किंवा दुकानावरून कसा करायचा, तर जेव्हा तुम्ही घरावरून किंवा दुकानांवरून करत असाल किंवा तुम्ही ऑफिससाठी करत असाल तर तुमच्या ऑफिसचं जे दार आहे किंवा घराचं जे दार आहे, घराचं दार अर्थात तुमचा उंबरठा आणि दुकान, तिथेही तुमचं शटर वगैरे असतंच, तर तुम्ही तिथे बाहेरच्याच बाजूने उभं राहायचं आहे. जेव्हा घराच्या दुकानाच्या बाबतीत आपण हा तोडगा करतो तेव्हा आपल्याला घरात उभं राहायचं नाही, बाहेरच्या बाजूने उभं राहायचं आहे आणि जी आपली चौकट असते, दरवाजाची चौकट, त्याच्या भोवती आपल्याला गोलाकार स्वरूपात हा तोडगा करायचा आहे. दुकानाची चौकट किंवा ऑफिसची चौकट, घराची चौकट, तर जी घराची आपली चौकट असते ते बाहेरच्या बाजूने उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही उभं राहायचं, ते नारळ अशाच प्रकारे पकडायचं जसं आपण व्यक्तींवरून पकडलं आणि असं गोलाकार स्वरूपात सात वेळा करायचं. ठीक आहे, असं तुम्ही केलं. तर आता नंतर त्या नारळाचं काय करायचं, तर व्यक्तींवरून तुम्ही उतारा केला की उतारा केल्याबरोबर लगेचच ते नारळ कुठेही स्पर्श न करता, कुणाशीही न बोलता उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अमावस्या संपल्यानंतर ते तुम्ही कुठल्याही प्रवाहात विसर्जित करू शकता, तुम्ही कुठल्याही निर्माल्यात टाकू शकता. अर्थात ते नारळ रात्रभर घरात ठेवायचं नाही किंवा ते पुन्हा घरात आणायचं नाही आणि उतारा झाल्यानंतर कुणाशीही न बोलता ते नारळ आधी घराच्या बाहेर ठेवायचं, त्याच्यानंतर कुठलीही प्रक्रिया करायची नाही. अर्थात तुम्ही दुकानांवर किंवा घरांवर करत असाल तर तुम्ही घराच्या बाहेरच असाल, उतारा केला की ते नारळ चौकटीच्या बाहेरच ठेवावं.
आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. अर्थात संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळ कुणीही नारळ टाकायला जाणार नाही, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी अमावस्या संपल्यानंतर ते नारळ निर्माल्यात किंवा नदीत प्रवाहित करू शकता. इतकंच करायचं आहे. पण महत्त्वाचा मुद्दा की उतारा केल्यानंतर कुणाशी बोलायचं नाही. आधी सगळ्यात आधी ते नारळ बाहेर ठेवायचं, घरात यायचं, हातपाय तोंड धुवायचे आणि मग बाकीचे जे काही तुमची कामं असतील ती करायची. ही एक गोष्ट आवर्जून फॉलो करा, ही चुकवू नका. तर अगदी साधा सोपा असा उपाय आहे, याच्यासाठी तुम्हाला काही करायची गरज नाही आहे, तुम्हाला एकच नारळ हवा आहे. आता मला काही जणांना शंका असेल, घरात तुम्हाला दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त व्यक्तींवरून उतारा करायचा असेल किंवा दोन तीन व्यक्तींवरून करायचा असेल किंवा व्यक्ती प्लस घर म्हणजे दोघांवरून उतारा करायचा असेल, तर काही जण विचारतील की ताई एकच नारळ वापरलं तर चालेल का? नाही, तुम्हाला जितक्या व्यक्तींवरून जितक्या गोष्टींवरून उतारा करायचा असेल त्या प्रत्येकी गोष्टींसाठी वेगळं वेगळं नारळ वापरावं, एकच नारळ वापरावं नाही. जर तुम्ही एक्स वाय झेड तुमच्या मुलावरून किंवा मुलीवरून उतारा केला तर पहिल्यांदा जर तुम्ही मुलावरून उतारा केला तर ते नारळ बाहेर ठेवायचं आणि मुलीसाठी किंवा नवऱ्यावरून करत असाल तर दुसरं नारळ अर्थात वापरायचं. वाप एकदा वापरलेलं नारळ पुन्हा वापरायचं नाही. हेच घराच्या बाबतीत सुद्धा, घरावरून उतारा केला आणि मग ऑफिसच्या जागी जायचं किंवा दुकानावरती जायचं आणि तिथे उतारा करायचा असं नाही. तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणजे सात वेळेस जो उतारा कराल वेगळ्या वेगळ्या व्यक्तींसाठी वेगळ्या वेगळ्या गोष्टींसाठी नारळ हे वेगळं असावं, तेच ते नारळ पुन्हा वापरायचं नाही. ही सुद्धा महत्त्वाची दुसरी गोष्ट तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायची आहे. याच्या पलीकडे या गोष्टीसाठी कुठलेही नियम कुठलाही बात हे नाही. तुम्ही सकाळ जर तुम्हाला संध्याकाळी जमणाला जमणारच नसेल, अगदीच म्हणजे खूपच काम असेल किंवा कुठेतरी बाहेरच जाणार असाल किंवा खूप अशी गोष्ट असेल जी तुम्ही टाळू शकत नाही, तर तुम्ही दिवसाच्या कुठल्याही प्रहरमध्ये उतारे करा. पण ज्यांना काही अड अडीअडचणी नाहीत त्यांनी आवर्जून संध्याकाळची दिवाबत्ती झाल्यानंतरच हा उतारा करावा. तर अगदी साधी सोपी सेवा आहे, प्रत्येकाने जरूर करा. याचे रिझल्ट तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळतील. अगदी आपल्या आजी आजोबा पणजींच्या काळापासून ही गोष्ट केली आहे, तर याला काहीतरी महत्त्व आहे. तुम्हीसुद्धा अजूनपर्यंत केलं नसेल तर करून बघा. प्रत्येक अमावस्येलाच हा तोडगा करता येतो, तर खूप प्रभावशाली आहे. याचे उपायसुद्धा खूप स्पष्ट तुम्हाला दिसून येतील. तर तोडगा करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असं वाटत असेल की नकारात्मकता असतील, काही कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, तर त्या गोष्टी वेळेस निघून जातील आणि तुमच्या घरात एक सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. त्याच बरोबर मुलांचा चिडचिडपणा, हट्टीपणासुद्धा थांबेल. तर अगदी साधा सोपा उपाय आहे. याच्याबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा माझ्या इंटा इंस्टाग्राम हँडलवरती डायरेक्ट मेसेज करू शकता. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन जे येणारे व्हिडिओ असतील त्यांचे अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळतील. श्री स्वामी समर्थ.